ज्याच्यावर कधीकाळी एक कोटींचं बक्षीस जाहीर केलं होतं त्याच बंडखोराला आज अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी भेट दिली, तीही एका राष्ट्राचा प्रमुख म्हणून अगदी बरोबरीनं. आम्ही बोलतोय सिरियाचे नवे अध्यक्ष अहमद अल शारा यांच्याबद्दल. अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या मध्य आशियाई दौऱ्यात त्यांनी शारा यांची भेट घेतली आणि सिरियावरील काही निर्बंध शिथिलही केले. का खास आहे अमेरिकेचा हा दौरा? अमेरिकेच्या सुटकेसमध्ये मध्य आशियाई देशांसाठी, विशेषतः सिरियासाठी नेमकं काय आहे, पाहूया एक ग्लोबल रिपोर्ट. अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, सौदीचे युवराज मोहम्मद बिन सलमान आणि सिरियाचे नवे अध्यक्ष अहमद अल शारा यांच्यात झालेली ही भेट अनेक अर्थांनी ऐतिहासिक आहे. गेल्या पंचवीस वर्षांत पहिल्यांदाच अमेरिका आणि सिरिया या दोन्ही देशांचे प्रमुख भेटलेत. अमेरिकेनं या भेटीपूर्वी सिरियावर लावलेले निर्बंध शिथिल केले. त्यामुळे अमेरिका सिरिया यांच्यातले संबंध सुधारण्याची आशा निर्माण झाली आहे. दोन हजार चारमध्ये अमेरिकेनं सिरियावर आर्थिक निर्बंध लादले होते. यात शस्त्रास्त्र निर्यातीवर निर्बंध घालण्यात आले. अमेरिकेसोबत सिरियाच्या आर्थिक संवादांवर मर्यादा घालण्यात आल्या. दोन हजार अकरामध्ये सिरियात यादवी युद्ध सुरू झाल्यानंतर हे निर्बंध आणखी वाढवण्यात आले. त्यावेळी परदेशातील सिरियन सरकारच्या मालमत्ता गोठवण्यात आल्या. सिरियामध्ये अमेरिकेच्या गुंतवणुकीवर बंदी घालण्यात आली. तसंच पेट्रोलियम आयातीवरही निर्बंध घालण्यात आले. मात्र डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये हयात तहरीर अल शाम या कधीकाळी आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटनेनं इतर काही देशांतर्गत संघटनांच्या मदतीनं सिरियामधील यादवी युद्धात बाजी मारली आणि त्रेपन्न वर्षांची बशर अल असाद यांची राजवट संपली. त्यानंतर अहमद अल शारा हे सिरियाचे अंतरिम अध्यक्ष झाले. त्यांच्यावरील एक कोटींचं बक्षीस अमेरिकेनं रद्द केलं. अल शारा यांनीही सिरियाबाबत विश्वासार्हता निर्माण करण्यासाठी मिडल ईस्टपासून युरोपपर्यंत काही आंतरराष्ट्रीय दौरे केले. सिरियाला एक नवनिर्मित राष्ट्र घोषित करण्याचा आणि सिरियावरील विविध देशांचे आर्थिक निर्बंध उठवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नांना यश येतानाही दिसतंय. अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी हे निर्बंध उठवताना सिरियाला एक संधी देऊन पाहूया असं म्हटलंय.
We are currently exploring normalizing relations with Syria's new government, as you know, beginning with my meeting with President Ahmed al-Sharaa and Secretary Rubio's meeting with the Syrian foreign minister in Turkey.
आम्ही सध्या सिरियाच्या नव्या सरकारसह संबंध सुधारण्याचा, सुरळीत करण्याचा प्रयत्न करत आहोत. याची सुरुवात आम्ही अध्यक्ष Ahmad अल शारा यांच्या भेटीने केली. तसंच आमचे परराष्ट्र मंत्री मार्क रुबिओ यांनी सिरियाच्या परराष्ट्र मंत्र्यांशी तुर्कीमध्ये संवाद साधला आणि सौदीचे युवराज Mohammed आणि तुर्की अध्यक्ष Erdogan यांच्याशी आम्ही सिरियातील परिस्थितीविषयी चर्चा केली.
After discussing the situation with Crown Prince Mohammed and President Erdogan of Turkey, I am also ordering the cessation of sanctions against Syria to give them a fresh start.
त्यानंतरच आम्ही सिरियावरील निर्बंध उठवत आहोत. त्यांना एक नवी सुरुवात करण्याची संधी द्यायला हवी. त्यांना नवा श्वास घेता येईल.
It gives them a chance to breathe, because the sanctions were really crippling, very powerful.
ते निर्बंध खरंच कडक होते. त्यांची अवस्था तर फारच वाईट झाली होती.
अमेरिकेनं निर्बंध शिथिल केल्यानंतर या निर्णयाचं संयुक्त राष्ट्रांनी स्वागत केलंय. संयुक्त राष्ट्रांनी सिरियातील सामान्य नागरिकांच्या विकासासाठी हे निर्बंध उठवावेत असं आवाहन आंतरराष्ट्रीय समुदायाला केलं होतं. तर सौदीचे युवराज मोहम्मद बिन सलमान यांनीही या निर्णयाचं स्वागत केलंय. अमेरिकेनं डिसेंबर दोन हजार चोवीस पासूनच सिरियावरील निर्बंधांबाबत विचार करायला सुरुवात केली आणि टप्प्याटप्प्यानं हे निर्बंध शिथिल करण्यात आले. अमेरिकेकडून काही ऊर्जा विक्री व्यवहारांना परवानगी देण्यात आली आहे. काही विशिष्ट व्यवहार करण्याचीही परवानगी आहे. तसंच सिरियामध्ये नागरिकांना आंतरराष्ट्रीय मदत पोहोचवण्यासाठीचे निर्बंधही शिथिल करण्यात आले. परदेशी गुंतवणुकीसही परवानगी देण्यात आली आहे. त्रेपन्न वर्षांच्या राजवटीनंतर सिरियामध्ये नवनिर्माणाचे वारे वाहू पाहत आहेत. त्यासाठी अहमद अल शारा यांचं नवं सरकार प्रयत्नशील दिसतंय. मात्र दोन हजार चोवीस पूर्वीचं चित्र वेगळं होतं. अहमद अल शारा म्हणजे पूर्वीचे अबू मोहम्मद अल गोलानी आणि त्यांचा बंडखोर गट म्हणजे हयात तहरीर अल शाम, कधीकाळी अल कायदाचीच एक शाखा. गोलानी आणि हा गट काही वर्षांपूर्वी इराकमध्ये सक्रिय होते. इराकवर अमेरिकेनं हल्ला चढवल्यानंतर त्यांनी इराकी संघटनांसह लढा दिला होता. अमेरिकेनं त्यांना दहशतवादी घोषित केलं. त्यांच्यावर एक कोटींचं बक्षीस ठेवण्यात आलं होतं. त्यांना अधूनमधून कैदेतही टाकलं. मात्र दोन हजार सोळामध्ये अल शारा यांनी अल कायदाशी संबंध तोडले होते. आता त्याच गटाच्या आणि त्याच अल शारा यांच्या नेतृत्वातील सिरियावरील निर्बंध उठवण्यात आल्यानंतर सिरियाचा आर्थिक विकास मार्गी लागू शकतो. त्यामुळे सिरियन नागरिकांनी रस्त्यावर उतरत आनंद व्यक्त केला. सिरियाची राजधानी दमास्कसमध्ये उमय्याद स्क्वेअर या प्रसिद्ध चौकात येऊन सिरियन नागरिकांनी जल्लोष साजरा केला. निर्बंध उठवण्यात आल्यानंतर जागतिक अर्थव्यवस्थेशी सिरिया पुन्हा जोडला जाईल. सिरियामध्ये परदेशी गुंतवणूक वाढण्याची शक्यता आहे. अमेरिकेनं निर्बंध उठवल्यानंतर युरोपियन युनियन आणि इंग्लंडनंही निर्बंध उठवण्याचा विचार केलाय. त्यामुळे शारा यांच्या प्रयत्नांना काही अंशी यश येतंय. मात्र या प्रयत्नांमध्ये बाधा असणार आहे ती इस्रायलची. इस्रायल सिरियाबाबतही कायम साशंक राहिलाय आणि इस्रायल अमेरिकेचा पक्का दोस्त आहे. त्यामुळे सिरियाला इस्रायलबरोबरचे संबंधही सुधारावे लागतील, कारण ट्रम्प यांनीही याबाबत सिरियाला काही सूचना केल्याचं समजतंय. त्यामुळेच अल शारा यांच्यासमोर मोठी आव्हानं आहेत. ते म्हणजे आंतरराष्ट्रीय समुदायाचा सिरियाबाबतचा वाढत असलेला विश्वास टिकवून ठेवणं, परदेशी गुंतवणुकीसाठी सुरक्षित आणि सुलभ वातावरण निर्माण करणं आणि त्याचवेळी देशांतर्गत सुरू असलेल्या कुरबुरी शांत करणं. कारण सिरियामध्ये अलवाईत, कुर्दिश, ड्रूज असे अनेक अल्पसंख्याक समाजाचे नव्या सरकारच्या समर्थकांसह खटके उडतायत. ते थांबवून सिरिया परदेशी गुंतवणुकीसाठी योग्य करावं लागणार आहे. Bureau report, N D T V Marathi.